उबाठा शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांच्या पैठण येथील रोड शोला मराठा समाजाच्या आंदोलनाचा फटका बसला. मराठा समाजातील युवकांनी आदित्य ठाकरे यांचा रोड शो रोखत त्यांना मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासंबंधीची त्यांच्या पक्षाची भूमिका स्पष्ट करण्याचे आवाहन केल्यानंतर रोड शोमध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. तर पाहुयात मराठा समाजातील आंदोलनकर्त्या युवकांना काय म्हणाले आदित्य ठाकरे या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंदन लक्कडहार आणि आपण पाहत आहात प्रतिष्ठान वार्ता न्यूज. महाराष्ट्र स्वाभिमान सभेनिमित्त उबाठा सेनेचे नेते आदित्य ठाकरे सोमवारी पैठण येथे आले होते. सभेपूर्वी त्यांच्या रोड शोचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघालेला त्यांचा ताफा महाराणा प्रताप चौक येथे पोहोचतात. यावेळी मराठा समाजातील युवकांनी प्रचंड घोषणाबाजी करत त्यांचा ताफा अडवला. सुरुवातीला पोलीस व उबाठाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनकर्ते युवकांना आदित्य ठाकरेच्या वाहनापासून दूर केले व काही क्षणानंतर आदित्य ठाकरे यांनी आंदोलनकर्ते युवकांशी चर्चा केली. यावेळी मराठा समाजातील तरुणांनी आदित्य ठाकरे यांना मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासंबंधी त्यांच्या पक्षाची भूमिका स्पष्ट करण्याचे आवाहन केले. कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला टिकणारे आरक्षण देण्याची आमची भूमिका आहे, असे यावेळी आदित्य ठाकरे मराठा समाजातील आंदोलनकर्त्या युवकांना सांगितले. दरम्यान मराठा समाजाच्या युवकांच्या आंदोलनादरम्यान उबाठा सेनेच्या काही स्थानिक नेत्यांनी मराठा समाजातील आंदोलनकर्त्या युवकांना धक्काबुक्की केल्याने आंदोलनकर्त्या युवकांनी नाराजी व्यक्त केली असून या युवकांनी त्या स्थानिक नेत्यांचा निषेध व्यक्त केला आहे. आपणास आमच्या बातम्या, व्हिडिओ व विश्लेषण आवडल्यास आमचे चॅनल लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.